सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज तुम्हाला थंबनेल पाहून किंवा टायटल पाहून कळलं असेल, आज माझा YouTubeचा first payment आलेला आहे. स्वामींचा आशीर्वाद आणि तुमच्या सर्वांचं प्रेम, त्यामुळे YouTubeचा पहिला टप्पा आज मी गाठलेला आहे. तर मला हा जो पेमेंट आहे हा 22 तारखेला आलेला आहे, म्हणजे ऑगस्टच्या 22 तारखेला आलेला आहे. आणि 22 तारखेला मेसेज आल्याच्या नंतर इथे खूप सारा पाऊस होता आणि पावसामुळे आणि काही पर्सनल कारणास्तव मी बँकेत लवकर जाऊ नाही शकली हा first payment काढण्यासाठी. हा first payment किती आहे हे मी नाही सांगू शकत, पण चांगला पेमेंट आलेला आहे. अगदी कधीही आपण मी स्वतः मनात असं ठेवलं नव्हतं की मला YouTubeमध्ये सक्सेससुद्धा मिळेल, परंतु माझा first payment आलेला आहे. आता जर्नी कशी होती माझी YouTubeची, एक सबस्क्रायबरपासून सांगते. 1 ते 10, 1 ते 50 सबस्क्रायबर, 1 ते 50 सबस्क्रायबर अगदी कुणाकडून करू, आज ह्याचा मोबाईल मिळेल का, उद्या त्याचा मोबाईल मिळेल का, असा विचार करत करत मी सबस्क्रायबर वाढतील का असा विचार केला. परंतु ही ट्रिक मी नाही एक्सेप्ट केली. मी एकही मोबाईलमधून मला स्वतःला सबस्क्राईब करून घेतलं नाही, कारण मला माहिती होतं ज्या वेळेला आपण असं करतो त्यावेळेला हे जे सबस्क्रायबर येतात हे एकदम डेड असतात, हे कधीही आपल्याला सपोर्ट करत नाही. त्यामुळे मी ही ट्रिक वापरली नाही. जे कुठले सबस्क्रायबर येतील ते नॅचरल येतील ह्याची काळजी घेतली आणि मी प्रत्येकाला सपोर्ट केला. त्यावेळेला सपोर्ट करत असताना अगदी अर्धवट व्हिडिओ पाहून आणि त्याला त्याला मनाला आनंद होईल म्हणून ती कमेंट करून अर्धवट व्हिडिओ पाहून कधीही मी परत आले नाही. मी ज्या वेळेला एखाद्याच्या व्हिडिओवर व्हिडिओ पाहायला जाते त्यावेळेला पूर्ण व्हिडिओ पाहते. आपण सपोर्ट करायचा एकमेकांना, सपोर्ट केल्याने ही गोष्ट आपल्या हातात येतेच 100%. YouTube सुद्धा आपल्याला खूप सपोर्ट करतो. माझे ज्या वेळेला हळूहळू सबस्क्रायबर व्हायला सुरुवात झाली, माझा 5वा व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओने मला 1000 सबस्क्रायबर आणून दिले होते आणि 1000 सबस्क्रायबर माझे पहिले आले. त्यानंतर 2 दिवसानंतर पूर्ण वॉच टाइम झाला 4000 तासांचा. आणि हा जो काळ होता अगदी 2 महिन्याचाच काळ होता, म्हणजे ह्या नाही सॉरी एक महिन्यामध्येच हे सर्व माझं झालेलं होतं. तर त्यानंतर मला YouTubeचा जो चॅनल आपला आहे त्या चॅनलचं मॉनिटायझेशन कसं करायचं मला आणि माझ्या मिस्टरांना काहीच माहीत नव्हतं. आणि हो, सर्वात मोठा हात ह्या चॅनलमध्ये आहे तो म्हणजे माझ्या मिस्टरांचा. म्हणजे प्रत्येक पुरुषाच्या पाठी एका स्त्रीचा हात असो असं म्हटलं जातं, परंतु माझ्या सक्सेसच्या पाठी माझ्या मिस्टरांचा सपोर्ट, त्यांचा हात कायमचा आहे. मी जिथे कुठे जाण्याचा विचार करते किंवा काहीही करण्याचा विचार करते त्यावेळेला ते कधीच मला रोकठोक करत नाही. तर त्यामुळे मी आझाद आहे असं म्हटलं तरीही चालेल.
तर त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. तर ज्या वेळेला त्यांनी असा विचार केला की आता हे आपलं चॅनल जे आहे ते मोनिटायझेशन करायला हवं, पण त्यांना आणि मला काहीच आम्हाला प्रोसिजर माहिती नव्हती, त्यामुळे बराचसा वेळ गेला ते करण्यासाठी. आणि ते केलं तर करण्याची सुरुवात केली त्यावेळेला 24 तासातच पुन्हा स्वामींनी त्यांची प्रचिती दिली आणि 24 तासात पुन्हा मला तुमचा चॅनल मोनिटायझेशन झालेला आहे असा मेसेज आला. हळूहळू एक एक डॉलर मला दिसायला लागला, कधी अर्ध म्हणजे कधी एक पैसा कधी दोन पैसे, अशी हळूहळू सुरुवात झाली. आणि हळूहळू करता माझे सबस्क्रायबर पण वाढत गेले. मला YouTubeने खूप सपोर्ट केला की कधी शॉर्ट व्हिडिओ माझे व्हायरल झाले, कधी लॉंग व्हिडिओ व्हायरल झाले आणि हळूहळू करून नंतर इतक्या फास्ट सबस्क्रायबर येऊ लागले. कधी दिवसाला 50 येऊ लागले, कधी दिवसाला 20, 10, 20, 50, 60, 70 असे सबस्क्रायबर येऊ लागले. YouTube पण आपल्याला खूप सपोर्ट करतो आणि त्यामुळे आपण सुद्धा मग आपला उत्साह वाढतो. हळूहळू आपल्या चॅनलवर ज्या वेळेला आपल्याला पैसे दिसायला लागतात त्यावेळेला आपला उत्साह खूप वाढतो. आणि हे जे करत असताना बघा मॉनिटायझेशन केलं, त्यानंतर पिन आलं मला, पिन जो असतो तो पिन आला. त्यानंतर आम्ही बँकेत जाऊन अकाउंट ओपन केला. अकाउंट ओपन केल्यानंतर पण खूप दिवस लागले. $100 काही लवकर कंप्लीट होत नाही. $100 कंप्लीट झाल्याशिवाय YouTube आपल्याला पेमेंट देत नसतं. तर माझे $100 कधी कंप्लीट होणार, कधी कंप्लीट होणार. पण एक दिवस असा आला की माझ्या सर्व काही गोष्टी कंप्लीट म्हणजे ज्या काही अटी नियम असतात ते पूर्ण झाले माझे. आणि मला 22ला मेसेज आला की तुमचा पेमेंट झालेला आहे. अतिशय आनंद झाला. सर्वात पहिले ज्यावेळेला मला मेसेज आला त्यावेळेला मी स्वामींचे मनोमन खूप धन्यवाद केले. स्वामींना म्हटलं की तुमचे कायमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असेच राहू द्या. आणि लगेचच तुमच्या व्ह्युअर्सचे सुद्धा सर्वांना thanks सांगितले. स्वामींना जाऊन नमस्कार केला आणि लगेच माझ्या स्वामींना म्हणजे माझ्या मिस्टरांना मी फोन केला आणि सांगितलं की आपला YouTube payment first payment आलेला आहे आणि ते सुद्धा खूप खुश झाले. आता त्यानंतर आम्ही मग खूप पाऊस होता त्यामुळे जाता आलं नाही. 22ला पेमेंट आला आणि 26ला आम्ही तो पेमेंट घेतला. 27ला गणपती बाप्पा येतात, परंतु आज 28 आहे. आज मी लवकर लवकर म्हटलं व्हिडिओ करते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवते, कारण जेवढा माझा हक्क ह्या आनंदावर आहे तेवढा तुमचा सुद्धा हक्क आहे. आणि असेच आपण एकमेकांना सपोर्ट करत राहूया आणि असा पेमेंट घेत राहूया. बघा किती पेमेंट आलेला आहे तेच तुम्हाला सांगू शकत नाही मी, कारण YouTubeवर आपला आलेला पेमेंट सांगितला जात नाही. पण चांगला पेमेंट आलेला आहे, खूप छान. ह्या पेमेंटचं मी काय करणार आहे, एक वेगळाच माझ्या पर्सनल कामासाठी हे पेमेंट वापरणार नाही, एक वेगळंच काम करणार आहे. जर मला ह्यांनी परमिशन दिली तुमच्याशी ती गोष्ट शेअर करण्याची तर नक्कीच करीन, नाही तर ती गोष्ट शेअर करू शकत नाही. तर तुम्हीही सर्वांनी एकमेकांना नक्कीच सपोर्ट करा. तर YouTubeचे सुद्धा खूप खूप धन्यवाद की मला हा पहिला पेमेंट माझ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. तर तुम्हाला छोटीशी माझी जर्नी जी खूप कठीण सुद्धा सांगता येईल किंवा खूप खडतर सुद्धा सांगता येईल, परंतु प्रयत्न करत राहा, आपल्याला यश हे मिळतंच. कठीण ज्या वेळेला दिवस येतात त्यानंतर सोपे दिवस हे असतातच असतात. त्यामुळे YouTubeवर काम करत असाल तर निराश होऊ नका, कंटिन्यू काम करत राहा, नक्कीच यश हे आपल्या हाती मिळेल. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. कायमचे प्रेम असेच असू द्या माझ्यासोबत, माझ्यावर आशीर्वाद माझ्या कुटुंबावर तुमचे असेच असू द्या. स्वामी आणि तुम्ही सर्व व्ह्युअर्स, आपली सर्व फॅमिली. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.